आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
आम्ही भडगावकर हा एकच नारा देत 23 फेब्रुवारी 2024 रोजी रास्ता रोको आंदोलन. भडगाव येथील प्रस्तावित RTO कार्यालय आदिवासी प्रकल्प कार्यालय भडगाव येथे व्हावे यासाठी आंदोलनाची दिशा ठरविण्यासाठी सर्व पक्षीय बैठक घेण्यात आली. या बैठकीत विविध प्रतिनिधींनी मी भडगावकर म्हणून आपली भूमिका मांडत RTO कार्यालय आदिवासी प्रकल्प कार्यालयासाठी एकजुटीनं लढा देण्याचे ठरविण्यात आले. या बैठकीत मी भडगावकर, आम्ही भडगावकर हा एकच नारा देत 23 फेब्रुवारी 2024 रोजी रास्ता रोको आंदोलन करण्याचं निश्चित करण्यात आलं. तसेच पुढील शासकीय पातळीवरील लढा देण्यासंदर्भात जबाबदारी वाटप करून सर्वसंमतीनं 8 ठराव पारित करण्यात आले आहेत. भडगाव येथे प्रस्तावित RTO कार्यालय चाळीसगाव येथे पळविण्यात आलं. तसेच आदिवासी प्रकल्प कार्यालयाबाबत देखील हीच गत आहे. यामुळे भडगावकर संतप्त झाले. पुढील लढा उभारण्यासाठी आयोजित बैठकीस शेकडोंच्या संख्येनं भडगावकर उपस्थित होते. या बैठकीमध्ये आंदोलन संदर्भात अनेकांनी मतं मांडली. यामध्ये RTO कार्यालय आदिवासी प्रकल्प कार्यालय पळविल्यानं भडगावकरांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. तालुक्याच्या अस्मितेसाठी हा लढा आहे. त्यासाठी तालुक्यातील जनतेनं सक्रिय व्हावं, तालुक्यासाठी योगदान देण्याची तयारी ठेवावी. या आंदोलनात तालुक्यातील नागरिकांनी सहभागी व्हावं. भडगावकरांचा नेहमीच युजर आणि थ्रो म्हणून वापर केला जातोय. हा कलंक पुसण्याची वेळ आली. पक्षीय जोडे बाजूला काढून भडगावकर म्हणून एक व्हा. 2011 पासून RTO कार्यालय आंदोलनास सुरुवात झाली आहे. 23 फेब्रुवारी रोजी रास्ता रोको करण्यात असताना तो काळा दिवस पाळून आंदोलन करावे. रास्ता रोकोसाठी ग्रामीण भागामध्ये जनजागृतीसाठी तालुक्यातील गावागावामध्ये दवंडी देण्यात यावी. आपण अन्याय सहन करत राहणार का? असाच अन्याय अन्याय होत राहिला तर आपली पुढील पिढी आपल्याला माफ करणार नाही. तसेच ज्यांना जे शक्य आहे ते योगदान द्यावं असं मत मांडून सर्वानुमते आंदोलनासंदर्भात 8 ठराव या बैठकीमध्ये पारित करण्यात आले आणि आंदोलनाची दिशा या 8 नुसारच राहील असं निश्चित करून बैठकीनंतर 23 फेब्रुवारीचे रास्ता रोको आंदोलनाबाबत तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. IBN समाचार, भडगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.